Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
बिहार च्या बुद्ध गया येथील बुद्ध विहार मुक्तीच्या आंदोलनास नांदेड येथे निदर्शने आंदोलन करून पाठिंबा देण्यात आला. नांदेड येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भीम आर्मी नांदेड जिल्हाध्यक्ष किरण सदावर्ते यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेल्या आंदोलनात भीम योद्धा श्याम निलंगेकर, यशवंत थोरात, डी पी गायकवाड, काकासाहेब डावरे, सुभाष काटकांबळे, चंद्रमुनी मांजरमकर, दीपक पवळे, आकाश चव्हाण, अशोक कोलते, दीपक शिराढोणकर, सम्यक खोसले, राजू लोणे, दिगंबर हनुमंते, योगेश सोनाळे, भैयासाहेब पवार, मधुकर सोनकांबळे, V P Waghmare, N J Gaikwad, Govind Kamble, Gunwantrao Kokare, Bhimrao Haibate, Atish Bhosale, Vikrant Birade यांच्यासह बौद्ध बांधव निदर्शने आंदोलनात सहभाग घेतला. माननीय राष्ट्रपती यांना निवासी जिल्हाधिकारी यांच्या मार्फत निवेदन देण्यात आले. या शिष्टमंडळात रोहन कहाळेकर, भंते विनयबोधी भंतेजी, भीम आर्मी नांदेड टीम, प्राध्यापक बाबाराव नरवाडे, भीम प्रहारचे प्रकाश वाघमारे यांचा समावेश होता. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट भीमराव हैबते, नांदेड.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.